Krishna महाराज की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. mahanubhav आंच्या आचारामध्ये आचाराचा विचार करत असताना काही नियमांचं जर उल्लंघन झालं तर आपण जरी संघ सांगात, भेटी, शुश्रूषा अशा गोष्टीचा विचार करत असो तर जी दुर्लभता असायला हवी प्रत्येक साधनामध्ये ती जर आपल्यात दिसून नाही आली तर त्या दुर्लभतेचा भंग जर झाला तर निश्चितच क्षण दुर्लभ तो अवसर जाय असं म्हटलेलं आहे. दुर्लभ क्षण जर गेला तर निश्चितच अवसर जाय आणि अवसर जर गेला तर अनिष्ट उपजो लागे. अनिष्ट निश्चित अनिष्ट उपजू लागतं आणि म्हणून अवसर जाऊ देऊ नये. आणि तो अवसर न जाऊ द्यायचं म्हटलं तर भगवंताचं आठवण करून देणारं एक अत्यंत महत्त्वाचं तुम्हाला सूत्र आठवावंच लागतं आणि ते म्हणजे पुरोत्तर क्षण. पहिला क्षण जितक्या आनंदाचा, निघतानाचा क्षण तेवढ्याच आनंदाचा. कारण मध्ये एवढी चर्चा झालेली, एवढी चर्चा झालेली की त्या चर्चामध्ये मन तृप्त होऊन गेलं आणि भगवंत मिळाल्याचा पाड गेला. आणि म्हणून अवसर जाऊ देऊ नये. दंडवत प्रणाम.